नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजनेच्या लाभार्थ्यांना आधार प्रमाणीकरण करून घेण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर या संदर्भातच आपण माहिती पाहणार आहोत. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजनेतून प्रोत्साहनपर लाभ दिला जातो. या लाभासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने पन्नास हजार रुपये दिले जातात. जे जे शेतकरी पीक कर्जाची नियमित परतफेड करतात, तर अशा शेतकऱ्यांना या योजनेतनं प्रोत्साहनपर लाभ दिला जातो. हे पैसे योग्य व पात्र लाभार्थ्यांनाच मिळावेत यासाठी आधार प्रमाणीकरण आवश्यक आले आहे. या योजनेतनं राज्यभरातील तेहतीस हजार तीनशे छप्पन्न शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण करण्यासाठी बारा ऑगस्ट ते अठरा सप्टेंबर या कालावधीत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. अठरा सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. या लाभासाठी पात्र ठरलेल्या व आधार प्रमाणीकरणामुळे लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने आता प्रमाणीकरणास तीस सप्टेंबरपर्यंतची मुदत दिली आहे. या शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी आवश्यक असलेला निधी सध्या शासकीय तिजोरीत उपलब्ध आहे. म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही आधार प्रमाणीकरण करू शकता. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजनेअंतर्गत शासनाने प्रोत्साहन अनुदान दिले आहे. या अनुदानाचा लाभ पात्र शेतकऱ्यांना व्हावा यासाठी आम्ही सूक्ष्म नियोजन केले आहे. शेतकऱ्यांनी ज्या बँकेत कर्ज खाते आहे त्याच बँकेत जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे सांगण्यात आलेले आहे. म्हणजे जी अठरा सप्टेंबरपर्यंतची डेट होती, मुदतवाढ होती, ती आता तीस सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांचे ज्यांचे आधार प्रमाणीकरण करण्याचे राहिले आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर करून घ्यायचे आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.